T20 विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघातल्या 4 मुंबईकर खेळाडूंचा आज राज्याच्या विधानभवन परिसरात होणार सत्कार. मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियमपर्यंतच्या विजयी मिरवणुकीसह वानखेडे स्टेडियममध्ये भारतीय संघाबरोबर विजयोत्सव साजरा करण्यासाठी क्रिकेट रसिकांची अलोट गर्दी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सहभागी होणाऱ्या भारतीय खेळाडूंची भेट घेत उत्तम कामगिरीसाठी दिल्या शुभेच्छा. ऊस उत्पादकांप्रमाणे दूध उत्पादकांना हमीभाव देण्याबाबत केंद्र सरकार निश्चित सकारात्मक विचार करेल अशी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांची ग्वाही. आकांक्षी जिल्हे आणि तालुक्यात 6 निर्देशांकांच्या निकषांवर आधारित विकासाला प्राधान्य देणाऱ्या नीती आयोगाच्या संपूर्णता अभियानाचा देशभरात झाला शुभारंभ. ब्रिटनमध्ये 14 वर्षांनंतर सत्तापालट, बहुमताचा आकडा ओलांडून मजूर पक्षाची ऐतिहासिक विजयाच्या दिशेनं घोडदौड, कीर स्टार्मर होणार नवे पंतप्रधान. आणि येत्या 36 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता.